आता काय झालंय, मराठा समाजामध्ये बहुतेक नेते जे आहेत हे राजकारणात सक्रिय आहे. कुणी खासदार असेल, कुणी आमदार असेल, कुणी मंत्री असेल, कुणी जिल्हा परिषद सदस्य असेल, कुणी नगरसेवक असेल, कुणी ग्रामपंचायतचा सरपंच असेल. तर ही दरी दिसते स्पष्टमध्ये गावागावामध्ये, तालुक्यामध्ये तुम्हाला दिसतंय की बाबा राजकारणात गेलेला पुढारी असलेला माणूस आर्थिक संपन्न झालेला आहे आणि त्याची उन्नती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पश्चिम Maharashtra चा सहकाराच्या माध्यमातून एक मोठा विकास झाला. इकडं धरणं पण जास्त आहेत. तुम्ही लक्षात घ्या की धरणाच्या पाण्यामुळं बारमाही शेती जास्त आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा एकेकाळचा दुष्काळी जिल्हा, आज तिथं जवळपास 28 साखर कारखाने, साखर कारखाने म्हटलं तर बारमाही पाणी लागतं ऊसाला. तर आज सोलापूर जिल्ह्याचा विकास झाला. ही गोष्ट खरीच आहे की जर आपण पश्चिम Maharashtra मराठवाड्याची तुलना केली, पश्चिम Maharashtra कोकणाची तुलना केली, पश्चिम Maharashtra विदर्भाची तुलना केली किंवा खानदेशाची, तर पश्चिम Maharashtra चा विकास निश्चितच जास्त झालेला आहे. त्याचं कारण असंही आहे की पश्चिम Maharashtra तनं यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, Sharad Pawar साहेब, पृथ्वीराज चव्हाण, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे, अनेक प्रमुख लोक या ठिकाणावरनं मुख्यमंत्री पदावर आले. आता अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला मराठवाड्यामध्ये विलासराव देशमुख, अशोक चव्हाण झाले दिसतात किंवा पूर्वी निलंगेकर होते, शंकरराव चव्हाण होते. परंतु मराठवाड्याची स्वतःची एक नैसर्गिक मर्यादा आहे, पाण्याची समस्या आहे आणि तिथले जे नेतृत्व आहे ते सहकाराकडे वळू शकलं नाही, कारण सहकार मुख्यतः शेतीशी संबंधित आहे. आपल्याकडं शेतीशी म्हणजे ऊस लागतो, कापूस लागतो, दुधासाठी दुभती म्हैस गाय लागते किंवा कुक्कुटपालन, असे काही ग्रामीण भागात पश्चिम Maharashtra मध्ये आले. परंतु मला अभिमान वाटतो की सहकाराच्या क्षेत्रामध्ये Maharashtra त मोठं काम झालं, ते देशाने मान्य केलं आणि त्या काळामध्ये जो आर्थिक विकास पश्चिम Maharashtra मध्ये झाला ते सहकाराचं जाळ आहे. परंतु खाजगीकरणाने आता सहकारी साखर कारखाने असतील, दूध संघ असतील किंवा सूतगिरण्या संपूर्ण ढब गायला आलेत. आता सगळे खाजगी साखर कारखाने, खाजगी दूध संघ, खाजगी सूतगिरण्या सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं खाजगीकरणाकडं आता सगळ्यांचा कल झालेला आहे. तर खाजगीकरण आणि सहकार किंवा सरकारचा फरक एवढाच आहे, सरकार आणि सहकार ही सेवा आहे, लक्षात ठेवा, नफा कमवण्याचा उद्देश नाही. आणि खाजगी म्हणलं तर तिथं नफ्याचा संबंध येतो, म्हणजे उद्योगपती हा नफ्यासाठी उद्योग करतो. सरकार आणि सहकार हे सेवा योजना असतात. तर त्यामुळं तिथला बॅलन्स जर साधता आला असता तर कदाचित ते अडचण आली नसती. परंतु तिथेही अनेक काही अपप्रवृत्ती घुसल्या, आर्थिकदृष्ट्या त्यांनी भ्रष्टाचार केला आणि त्यामुळं त्या संस्थाही डब गायला आल्या. ही गोष्ट खरीच आहे की एक मोठी दरी आहे, एक श्रीमंत मराठा आहे आणि एक गरीब दरिद्री मराठा आहे. ही सुद्धा दरी आरक्षणाच्या मागणीला कारणीभूत आहे.